आज आपण बनवणार आहोत सुरणापासून एक रेसिपी. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत रवा लावून कुरकुरीत अशी चुरणाची काप फ्राय. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला चुरणाची कापं फ्राय करायची आहेत, त्यासाठी हा बघा मी गावावरून चुरण आणलेला, तो अर्धा थोडासा मी कापून घेतलेला आहे. हा बघा त्याची वरची सालं वगैरे काढून घ्यायची आहेत आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि हाताला थोडंसं मी कोकमाचा रस लावला आहे, जेणेकरून आपल्याला खाज सुटणार नाही, चुरणाला खाज असते. हे बघा अशा प्रकारे ही कापं करून घेणार आहे मी काढून. थोडंसंच पाणी टाकलेलं आहे मी, साधारण अर्धा पेला. त्याच्यामध्ये आपण ही कोकमं टाकूया. चुरणाला खाज सुटते, त्याच्यामुळे मी ही उकडवून घेणार आहे चुरणाची कापं. त्याच्यामध्ये थोडीशी मी कोकमं टाकलेली आहेत.
जास्त आपल्याला उकडवून घ्यायची नाही आहेत, पन्नास ते साठ टक्केच उकडवून घ्यायची आहेत. आणि थोडंसं चवीपुरतं मी जरासं मीठ टाकून घेतलेलं आहे.
चुरणाची काप फ्राय करण्यासाठी आपल्याला मसाला लावणार आहे, त्यासाठी मी दोन चमचे लाल तिखट घेते आहे, एक चमचा घरगुती मसाला, जरासंच मीठ घेत आहे. आपण ते वाफवून घेताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं, त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं मीठ, हळद जराशी, साधारण अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट एक चमचा. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले. हे बघा मसाले मस्त असे मिक्स करून झालेले आहेत आणि आपण हे वाफवून घेतलेले आहेत. हे बघा जरासं पाणी टाकून ते पण मस्त असे वाफून आलेले आहेत. वाफवताना तुम्ही जर आगूळ किंवा कोकम रस टाकला नसेल तर हे मसाले तयार करता लावण्यासाठी त्याला त्याच्यामध्ये पण तुम्ही टाकू शकता.
आता आपण जी चुरणाची कापं उकडवून घेतली आहेत त्याला व्यवस्थित आता हे मसाला लावून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मी सर्व कापांना चुरणाच्या मसाला लावून घेत आहे.
हे बघा, मसाला लावून झाल्यावर याला पाच मिनिटं ठेवून देऊ आपण. चुरणाच्या कापाच्या वरच्या फ्राय कोटिंगसाठी मी दोन चमचे रवा घेतला आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जरासंच आपल्याला चिमूटभर कोटिंगच्या टेस्ट पुरतं मीठ टाकलं, जरासंच एकदम हळद आणि लाल तिखट हे मिक्स करून घेऊ. चुरणाची कापं फ्राय करण्यासाठी मीडियम फ्लेमवरती तवा पॅन गरम करत ठेवलेला, त्याच्यामध्ये आपण आता हे तीन ते चार चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम व्हायला द्यायचंय. व्यवस्थित तव्याला पसरून घ्यायचं तेल, गरम व्हायला देऊ आपण. तेल गरम होईपर्यंत चुरणाला आपण कोटिंग करून घेऊ व्यवस्थित. चुरण तुम्ही वाफवून किंवा शिजवून घेताना जास्त वेळ त्याला वाफवायचं नाही किंवा शिजवायचं नाही, थोडा कच्चाच ठेवायचा आहे. नंतर आपण जेव्हा फ्राय करतो तेव्हा तो व्यवस्थित शिजला जातो. मग
तुम्ही जर कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे तुम्ही चुरणाची कापं रवा लावून फ्राय करून बघा, छान लागतात.
बघा, अशा प्रकारे मी सगळ्याला करून घेते कोटिंग. तेल पण तापलेलं आहे. आता आपण हे एक एक करून फ्राय करायला ठेवूयात चुरणाचे काप. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि दोन मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवू. बघा, दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण ही झाकण काढून दुसऱ्या साईडने परतून घेऊ. मला काय जास्त वेळ लागत नाही, आपण शिजून घेतलेले असतात वाफवून.
चुरण हा आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो, तरी कोणाकोणाला चुरणाची भाजी आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे चुरणाची कापं फ्राय करून नक्की बघू शकता, तुम्हाला नक्की आवडतील, छान लागतात. पुन्हा याला दुसऱ्या साईडने परतल्यावर दोन ते तीन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायची गरज नाही वर. मस्त अशी रवा लावून चुरणाची कापं फ्राय करून तयार आहेत. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि अशाच प्रकारे मी बाकीची राहिलेली पण चुरणाची कापं आहेत ती फ्राय करून घेत आहे. मस्त अशी रवा लावून चुरणाची कापं फ्राय बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.